pen येथील शांतिलाल संघवी I institute Mumbai व बाफना फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया व नेत्र तपासणी या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. हे आयोजन करत असताना विशेष आनंद होत आहे. pen तालुक्यातील गरजवंतांना या मोफत मोतीबिंदू शिबिरात मोठा आधार मिळाला आहे. बाफना फाउंडेशनच्या माध्यमातून याआधी देखील विविध शासकीय योजनांबाबत जनजागृतीसाठी अनेक शिबिरे आयोजित करण्यात आली होती. यापुढे देखील सामाजिक कार्यात बाफना फाउंडेशनचा हात नेहमीच पुढे राहील, असं मत विशाल बाफना यांनी बोलताना व्यक्त केलंय. शांतिलाल संघवी I institute Mumbai, Bafna foundation यांच्या संयुक्त विद्यमाने सुदर्शन मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि संपूर्ण नेत्ररोग निदान शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. या नेत्र तपासणी शिबिरामध्ये एकूण एकशे त्र्याऐंशी रुग्णांची तपासणी करण्यात आली आहे. त्यापैकी सत्तावन्न रुग्ण मोतीबिंदूचे आढळून आले, तर पंचवीस रुग्णांना मोतीबिंदू ऑपरेशनसाठी शांतिलाल संघवी I institute, Wadala, Mumbai येथे नेण्यात आला आहे.
आशीर्वादाने, देवाच्या कृपाने आपल्याला डोळे मिळालेले आहेत. पण काही कारणास्तव या धावपळीच्या जगामध्ये आपण डोळ्यांची निगा राखत नाही आणि त्यामुळे डोळ्यांचे जे काही रोग किंवा काही उपद्रव हे आपल्याला अनुभवतात ते कमी व्हावेत म्हणून अशा प्रकारच्या शिबिरांची खूप गरज आहे. आणि शांतिलाल संघवी इन्स्टिट्यूट I institute आणि बाफना फाउंडेशनने हा जो उपक्रम उपक्रम या ठिकाणी हा मेडिकल कॅम्प घेऊन लोकांसाठीची सेवा उपलब्ध करून दिली आहे, त्यासाठी खूप खूप त्यांचे आभार. आणि विजय मोकल संपादक पत्रकार यांनीसुद्धा या ठिकाणी येऊन जी लोकांची ह्या माध्यमातून सेवा केली आहे त्यांचे त्यांचे मी या ठिकाणी धन्यवाद आणि त्यांचे आभार मानतो.
बाफना फाउंडेशन आणि शांतीलाल संघवी फा फाउंडेशनतर्फे हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्याच्यात कंप्लीट I care म्हणजे कॅटरॅक्ट, रेटिना सगळ्यांचा टेस्टिंग आणि त्यांची सर्जरी ही फ्री ऑफ कॉस्ट निशुल्कपणे करण्याचा आमचा आमचा प्रयत्न करतो आहे. आणि त्याच्यात पण बरेचसे जे गोरगरजू लोक आहेत त्यांना ही सेवा मिळावी म्हणून हा प्रयत्न चाललेला आहे. बाफना फाउंडेशनच्या वतीने पहिले पण असे बरेचसे कार्यक्रम झालेले आहेत. मी बरेच असे शा शारीरिक शिबिर, शारीरिक रोगतज्ञाचे शिबिर आपण बरेचसे घेतलेले आहेत. पण याच्या यामार्फत जे ज्यांचे मोतियाबिंद हे मेन प्रॉब्लेम आहे आणि जे गरीब गोरगरीब आहे, ज्यांचा ऑपरेशन खर्च उचलू शकत नाही, या माध्यमातून त्यांची सेवा करण्याचा आम्हाला एक संधी भेटली आणि त्या संधीचा आम्ही लाभ घेत आज हा कार्यक्रम रा राबवला आहे. आणि ह्यातर्फे आम्ही शांतीलाल संघवी I care इन्स्टिट्यूटचा आम्ही ला खूप खूप आभारी आहोत.